दोन्ही सन्माननीय आमदार साहेबांचे वक्तव्य मी ऐकलीच. आता थोड्या वेळापूर्वी पत्रकारांशी बोलताना निलेशजी राणे साहेब पण म्हणाले, पण वस्तुस्थिती अशी आहे की sindhudurg जिल्ह्यामध्ये महायुती न होण्यामागे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भूमिका आहे किंवा हे आहेत त्यामागे, हे विधान पूर्णतः चुकीचं आहे किंवा वस्तुस्थिती तशी नाही आहे. खरं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला या संपूर्ण kokanचं नेतृत्व सन्मान्य राणे साहेबांबरोबर चव्हाण साहेब करत होते, पालकमंत्री होते जिल्ह्याचे, आणि ते नेहमीच युतीसाठी आग्रही राहिले आणि त्यातून भारतीय जनता पार्टीने लोकसभेला एक मोठा विजय मिळवला. विधानसभेच्या वेळेला सुद्धा अशी स्थिती निर्माण झाली होती की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगली संघटना तयार होती आणि त्यामुळे तिन्ही विधानसभा स्वबळावर लढवाव्यात असा कार्यकर्त्यांचा आग्रह होता. आग्रह म्हणण्यापेक्षा खरं तर दबाव होता कार्यकर्त्यांचा. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांनी चांगली भूमिका मांडली. चार पाच वेळात ते जिल्ह्यात आले आणि जसा युतीचा फॉर्म्युला ठरला होता त्या युतीच्या दोन्ही शिवसेनेच्या उमेदवारांसाठी भारतीय जनता पार्टीने चांगलं काम उभं केलं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये युतीची तिन्ही उमेदवार हे निवडून आले. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं यांचा sindhudurg जिल्ह्याबाबतीतला किंवा Ratnagiri असेल या बाबतीतला कल हा युतीचा होता. पण या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ज्या कार्यकर्त्यांच्या असतात त्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झालेली आणि त्या बैठकीमध्ये संपूर्ण राज्याचा आढावा घेतल्यानंतर त्यांनी तसं म्हटलेलं होतं की स्थानिक पातळीवर या सगळ्या विषयाचा विचार करा, अडचण आली तर प्रदेशाशी संपर्क करा. तर त्यानुसार सगळी प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आमचे मार्गदर्शक, आमचे खासदार सन्माननीय राणेसाहेब या ठिकाणी जिल्ह्यात आले. त्यांनी सगळ्यांची आमची बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं की युती झाली पाहिजे, युतीसाठी ते आग्रही आहेत. फक्त त्यांनी त्याच वेळी एक विधान केलेलं होतं की तुम्ही स्थानिक पातळीवर एकत्र बसा आणि सामंजस्याने हा विषय सगळा करा. त्या अनुषंगाने जिल्हा पातळीवर काही बैठका झाल्या, पालकमंत्री असतील, मी असेल, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, दीपक भाई असतील, त्या विधानसभेचे जिल्हा प्रमुख असतील, या सगळ्या लोकांनी आपण साधक बाधक चर्चा केली. स्थानिक पातळीवर सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हणजे मालवण विशेषतः सावंतवाडी असेल अशी स्थानिक पातळीवर सुद्धा कार्यकर्त्यांची तिथल्या तिथल्या मंडल स्तराच्या कार्यकर्त्यांची चर्चा झाली आणि त्या चर्चेतून युतीसाठी जे काही तडजोड हवी होती तशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या इथे झाली नाही. म्हणजे उदाहरणार्थ मालवणचंच उदाहरण द्यायचं झालं तर मालवणमध्ये तेरा नगरसेवक, स्टँडिंग नगरसेवक हे कॅन्डिडेट म्हणजे उमेदवारीसाठी आग्रही होते किंवा ते आमच्या जागा होत्या आणि त्यातून परत नगराध्यक्षांची त्यांची मागणी होती आमच्या कार्यकर्त्यांवर बसल्यानंतर आणि त्यांना बारापेक्षा जास्त सीट हव्या होत्या. तर या सगळ्याचा समन्वय साधणं अवघड होतं. मग इथली सगळी स्थिती आहे ती आपण सगळ्या याच्या हे सगळा जो विषय होता तो आपण प्रदेश स्तरापर्यंत पोहोचवला. प्रदेश स्तरानंतर पोहोचवल्यानंतर आमची जी भीती होती की जसं पालकमंत्री साहेब पण म्हणाले होते की भारतीय जनता पार्टीकडे इतकं कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे, उमेदवारीसाठी इतकी दावेदारी आहे की त्या सगळ्यामध्ये बंडखोरी होऊन महाआघाडीला त्याचा फायदा होईल. आणि तुम्ही आता बघत असाल तर त्याचा काही अंशी ती गोष्ट खरी ठरली. म्हणजे महाआघाडीसाठी भारतीय जनता पार्टीचे तयार झालेले उमेदवार सुद्धा महाआघाडीने आपल्याकडे घेऊन त्यांना नगराध्यक्ष पद लढवायला दिलं. त्यामुळे हा सगळा विषय होणार होता. त्यामुळे प्रदेशाकडे आपण सगळी मांडणी केल्यानंतर प्रदेशाकडे कोणी एकट्याने नव्हे तर जो काय प्राप्त परिस्थितीनुसार निर्णय घ्यायचा होता तो प्रदेशाच्या समितीने घेतला असेल. त्यामुळे एकट्या चव्हाण साहेबांनी ही युती त्यांना नको होती किंवा चव्हाण साहेबांनी केली नाही असं विधान काय आमदार साहेबांनी म्हटलं ते बरोबर नाही. मालवणच्या बाबतीत दुसरा एक विषय होता की हे सगळे प्रयत्न आमचे चालूच होते. वरून आम्हाला सांगितलं जात होतं की जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण राहण्यासाठी जे काही प्रयत्न करा, स्थानिक कार्यकर्ते बोलत होते. पण असं करता करता शिवसेनेनेच आपला पहिला उमेदवार नगराध्यक्ष पदाचा जाहीर केला. आम्ही केला नव्हता, आम्ही कोणाला एबी फॉर्म दिला नव्हता. आम्ही ह्या सगळ्या प्रोसिजर आदल्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी आम्ही एबी फॉर्म देण्याचा हे केला. त्यामुळे जर प्रस्ताव व्यवस्थित असता, कार्यकर्त्यांना सगळ्यांना समाधान देणार असता, सगळ्यांना सामावून घेणार असता, बंडखोरीची शक्यता त्यामध्ये नसती तर हा सगळा विषय सुरळीतपणे सुटला होता. पण त्यांची जास्त जागांची वगैरे आग्रही मागणी होती, त्यामुळे इथल्या लेवलला त्याचं संतुलन राखलं गेलेलं नाही.
शेवटपर्यंत नारायण राणेंचा अं, हे घेऊन विचार घेऊनच आम्ही मग हा निर्णय घेतला. त्यांनी सांगितलं की आता तुम्ही तुमचा निर्णय घ्या, युती का होत नाही, अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा निलेश राणे यांनी केलं.
नाही, पण आम्ही सुद्धा शेवटपर्यंत थांबलेलो. आम्ही काय कुठला फॉर्म कोणाला एबी फॉर्म दिला नव्हता. म्हटलं तशी शक्यता तुम्ही आता बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीने साधारण निश्चितीकडे जाणारी किंवा ज्या उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी आपल्याकडे फॉर्म भरलेले तेच उमेदवार आज समोरासमोर लढतायत, दुसऱ्या पक्षाकडून लढतायत. त्यामुळे इतकी कार्यकर्त्यांची म्हणजे सक्षम कार्यकर्त्यांची आपल्याकडे दावेदारी होती, हे सगळं थोपवूनही अवघड झालं असतं त्या सगळ्या विषयामध्ये.
दीपक केसरकर असंही म्हणाले आहेत की अजूनही वेळ गेलेली नाही, जर फॉर्म्युला ठरला नाही तर मात्र सावंतवाडीमध्ये एकवीस शून्य अशी परिस्थिती निर्माण होईल.
नाही ना, आता कसं आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह उमेद निर्माण होण्यासाठी जो तो नेता आपल्या बाजूनेच सगळ्या गोष्टी सांगत असतो. वस्तुस्थिती काय आहे ती तुम्हा पत्रकारांना सगळ्यांना माहित आहे. आणि वेळ अजूनही टळली नाही म्हटलं तर आजचा जो दिवस आहे त्यामध्ये आता वेळ खरं तर ती टळून गेलेली आहे. फक्त एकच आहे, भारतीय जनता पार्टीचं हे जरी स्वबळावर सगळ्या निवडणुका लढत असली तरी भूमिका स्पष्ट आहे. महायुतीला तोटा होणार नाही आणि महाविकास आघाडीला एक रुपया एक टक्काही फायदा होणार नाही, अशा पद्धतीचं हे सगळं लढाई असेल.
दहा दहा
युती तुटली नाही किंवा कोण एक त्याला एकटा माणूस जबाबदार नाही, सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेऊन घेतलेला हा निर्णय आहे. आणि मी आता मगाशी म्हटलं तसं शेवटपर्यंत आम्ही सुद्धा कोणाला एबी फॉर्म दिला नव्हता. काय यामध्ये सगळा समन्वय होईल त्याच्यावर आपण होतो. मी sindhudurg जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे, त्यामुळे इथल्या संघटनात्मक स्थितीमुळे इथला विषय सांगू शकतो. Ratnagiri मध्ये असं का झालं हे काय मी सांगू शकत नाही. मी काय जिल्ह्यापुरता मर्यादित तुम्हाला विषय सांगू शकतो. दोन्ही सन्माननीय आमदार साहेबांचे वक्तव्य मी ऐकलीच, आता थोड्या वेळापूर्वी पत्रकारांशी बोलताना निलेशजी राणे साहेब पण म्हणाले, पण वस्तुस्थिती अशी आहे की sindhudurg जिल्ह्यामध्ये महायुती न होण्यामागे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भूमिका आहे किंवा हे आहेत त्यामागे, हे विधान पूर्णतः चुकीचं आहे किंवा वस्तुस्थिती तशी नाही आहे. खरं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला या संपूर्ण कोकणचं नेतृत्व सन्मान्य राणे साहेबांबरोबर चव्हाण साहेब करत होते, पालकमंत्री होते जिल्ह्याचे, आणि ते नेहमीच युतीसाठी आग्रही राहिले आणि त्यातून भारतीय जनता पार्टीने लोकसभेला एक मोठा विजय मिळवला. विधानसभेच्या वेळेला सुद्धा अशी स्थिती निर्माण झाली होती की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगली संघटना तयार होती आणि त्यामुळे तिन्ही विधानसभा स्वबळावर लढवाव्यात असा कार्यकर्त्यांचा आग्रह होता. आग्रह म्हणण्यापेक्षा खरं तर दबाव होता कार्यकर्त्यांचा. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांनी चांगली भूमिका मांडली. चार पाच वेळात ते जिल्ह्यात आले आणि जसा युतीचा फॉर्म्युला ठरला होता त्या युतीच्या दोन्ही शिवसेनेच्या उमेदवारांसाठी भारतीय जनता पार्टीने चांगलं काम उभं केलं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये युतीची तिन्ही उमेदवार हे निवडून आले. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं यांचा sindhudurg जिल्ह्याबाबतीतला किंवा Ratnagiri असेल या बाबतीतला कल हा युतीचा होता. पण या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ज्या कार्यकर्त्यांच्या असतात त्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झालेली आणि त्या बैठकीमध्ये संपूर्ण राज्याचा आढावा घेतल्यानंतर त्यांनी तसं म्हटलेलं होतं की स्थानिक पातळीवर या सगळ्या विषयाचा विचार करा, अडचण आली तर प्रदेशाशी संपर्क करा. तर त्यानुसार सगळी प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आमचे मार्गदर्शक आमचे खासदार सन्माननीय राणेसाहेब या ठिकाणी जिल्ह्यात आले. त्यांनी सगळ्यांची आमची बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं की युती झाली पाहिजे, युतीसाठी ते आग्रही आहेत. फक्त त्यांनी त्याच वेळी एक विधान केलेलं होतं की तुम्ही स्थानिक पातळीवर एकत्र बसा आणि सामंजस्याने हा विषय सगळा करा. त्या अनुषंगाने जिल्हा पातळीवर काही बैठका झाल्या, पालकमंत्री असतील, मी असेल, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, दीपक भाई असतील, त्या विधानसभेचे जिल्हा प्रमुख असतील, या सगळ्या लोकांनी आपण साधक बाधक चर्चा केली. स्थानिक पातळीवर सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हणजे मालवण विशेषतः सावंतवाडी असेल अशी स्थानिक पातळीवर सुद्धा कार्यकर्त्यांची तिथल्या तिथल्या मंडल स्तराच्या कार्यकर्त्यांची चर्चा झाली आणि त्या चर्चेतून युतीसाठी जे काही तडजोड हवी होती तशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या इथे झाली नाही. म्हणजे उदाहरणार्थ मालवणचंच उदाहरण द्यायचं झालं तर मालवणमध्ये तेरा नगरसेवक, स्टँडिंग नगरसेवक हे कॅन्डिडेट म्हणजे उमेदवारीसाठी आग्रही होते किंवा ते आमच्या जागा होत्या आणि त्यातून परत नगराध्यक्षांची त्यांची मागणी होती आमच्या कार्यकर्त्यांवर बसल्यानंतर आणि त्यांना बारापेक्षा जास्त सीट हव्या होत्या. तर या सगळ्याचा समन्वय साधणं अवघड होतं. मग इथली सगळी स्थिती आहे ती आपण सगळ्या याच्या हे सगळा जो विषय होता तो आपण प्रदेश स्तरापर्यंत पोहोचवला. प्रदेश स्तरानंतर पोहोचवल्यानंतर आमची जी भीती होती की जसं पालकमंत्री साहेब पण म्हणाले होते की भारतीय जनता पार्टीकडे इतकं कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे, उमेदवारीसाठी इतकी दावेदारी आहे की त्या सगळ्यामध्ये बंडखोरी होऊन महाआघाडीला त्याचा फायदा होईल. आणि तुम्ही आता बघत असाल तर त्याचा काही अंशी ती गोष्ट खरी ठरली. म्हणजे महाआघाडीसाठी भारतीय जनता पार्टीचे तयार झालेले उमेदवार सुद्धा महाआघाडीने आपल्याकडे घेऊन त्यांना नगराध्यक्ष पद लढवायला दिलं. त्यामुळे हा सगळा विषय होणार होता. त्यामुळे प्रदेशाकडे आपण सगळी मांडणी केल्यानंतर प्रदेशाकडे कोणी एकट्याने नव्हे तर जो काही प्राप्त परिस्थितीनुसार निर्णय घ्यायचा होता तो प्रदेशाच्या समितीने घेतला असेल. त्यामुळे एकट्या चव्हाण साहेबांनी ही युती त्यांना नको होती किंवा चव्हाण साहेबांनी केली नाही असं विधान काय आमदार साहेबांनी म्हटलं ते बरोबर नाही. मालवणच्या बाबतीत दुसरा एक विषय होता की हे सगळे प्रयत्न आमचे चालूच होते. वरून आम्हाला सांगितलं जात होतं की जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण राहण्यासाठी जे काही प्रयत्न करा, स्थानिक कार्यकर्ते बोलत होते. पण असं करता करता शिवसेनेनेच आपला पहिला उमेदवार नगराध्यक्ष पदाचा जाहीर केला. आम्ही केला नव्हता, आम्ही कोणाला एबी फॉर्म दिला नव्हता. आम्ही ह्या सगळ्या प्रोसिजर आदल्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी आम्ही एबी फॉर्म देण्याचा हे केला. त्यामुळे जर प्रस्ताव व्यवस्थित असता, कार्यकर्त्यांना सगळ्यांना समाधान देणार असता, सगळ्यांना सामावून घेणार असता, बंडखोरीची शक्यता त्यामध्ये नसती तर हा सगळा विषय सुरळीतपणे सुटला होता. पण त्यांची जास्त जागांची वगैरे आग्रही मागणी होती, त्यामुळे इथल्या लेवलला त्याचं संतुलन राखलं गेलेलं नाही.
शेवटपर्यंत नारायण राणेंचा अं, हे घेऊन विचार घेऊनच आम्ही मग हा निर्णय घेतला. त्यांनी सांगितलं की आता तुम्ही तुमचा निर्णय घ्या, युती का होत नाही, अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा निलेश राणेंनी केलं.
नाही, पण आम्ही सुद्धा शेवटपर्यंत थांबलेलो. आम्ही काय कुठला फॉर्म कोणाला एबी फॉर्म दिला नव्हता. म्हटलं तशी शक्यता तुम्ही आता बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीने साधारण निश्चितीकडे जाणारी किंवा ज्या उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी आपल्याकडे फॉर्म भरलेले तेच उमेदवार आज समोरासमोर लढतायत, दुसऱ्या पक्षाकडून लढतायत. त्यामुळे इतकी कार्यकर्त्यांची म्हणजे सक्षम कार्यकर्त्यांची आपल्याकडे दावेदारी होती, हे सगळं थोपवणंही अवघड झालं असतं त्या सगळ्या विषयामध्ये.
दीपक केसरकर असंही म्हणाले आहेत की अजूनही वेळ गेलेली नाही, जर फॉर्म्युला ठरला नाही तर मात्र अ, सावंतवाडीमध्ये एकवीस शून्य अशी परिस्थिती निर्माण होईल.
नाही ना, आता कसं आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह उमेद निर्माण होण्यासाठी जो तो नेता आपल्या बाजूनेच सगळ्या गोष्टी सांगत असतो. वस्तुस्थिती काय आहे ती तुम्हा पत्रकारांना सगळ्यांना माहीत आहे. आणि वेळ अजूनही टळली नाही म्हटलं तर आजचा जो दिवस आहे त्यामध्ये आता वेळ खरं तर ती टळून गेलेली आहे. फक्त एकच आहे, भारतीय जनता पार्टीचं हे जरी स्वबळावर सगळ्या निवडणुका लढत असली तरी भूमिका स्पष्ट आहे. महायुतीला तोटा होणार नाही आणि महाविकास आघाडीला एक रुपया एक टक्काही फायदा होणार नाही, अशा पद्धतीचं हे सगळं लढाई असेल.
दहा दहाचा दहा.
युती तुटली नाही किंवा कोण एक त्याला एकटा माणूस जबाबदार नाही, सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेऊन घेतलेला हा निर्णय आहे. आणि मी आता मगाशी म्हटलं तसं शेवटपर्यंत आम्ही सुद्धा कोणाला एबी फॉर्म दिला नव्हता. काय यामध्ये सगळा समन्वय होईल त्याच्यावर आपण होतो. मी sindhudurg जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे, त्यामुळे इथल्या संघटनात्मक स्थितीमुळे इथला विषय सांगू शकतो. Ratnagiri मध्ये असं का झालं हे काय मी सांगू शकत नाही, मी काय जिल्ह्यापुरता मर्यादित तुम्हाला विषय सांगू शकतो.